Even आपले भविष्यामध्ये निवडणूक आहे जर तुम्ही मला प्रचंड मधली निवडून दिलं तर त्या यशाची मान करी मी नाही येणार त्या यशाची मान करी तुम्ही सगळे होणार साहेबांनी काम केलं आपल्या भागामध्ये

न्याय मिळून दिला असता म्हणून सांगते आपल्या साहेब जेव्हा रोगीला पुण्याला निरशा येऊन बाहेर काढताना पाहुण्या तालुक्याची आले निलेश लकी साहेब साहेबांमध्ये प्रेम केलं आणि माझ्या मध्ये प्रेम करता मी खरंच त्याचे आयुष्य बोलली नाही आपल्याला याच्यापेक्षा भरपूर मोठं कार्य साहेबांनी साहेबांच आहे पण मी सांगू शकते साहेबांनी जे काम केलं त्यांची जाणीव ठेवून मी तुमच्यासाठी भविष्य काम करण्याचा प्रयत्न करणार आहे आमच्या मनापासून सर्वांची आहे असंच प्रेम कायम करत राहा लाडे कुटुंबावर एकमेकांना जीव आवजरा कधी आई अडचणीला लाडवे कुटुंब वर जसं तुम्ही हात देता पहिले अशीच हात देत राहा हे लाडवे कुटुंब तत्पर आणि